CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
टाकळी हाजी ग्रामपंचायतने साबळेवाडी गावठाण हद्दीतील अतिक्रमण हटविले. टाकळी हाजी, तालुका शिरूर येथील साबळेवाडी गावठाण हद्दीतील 6.5 एकर क्षेत्रावरील अतिक्रमणावर सोमवारी दिनांक 17 मार्च रोजी ग्रामपंचायतने कारवाईचा बडगा उगारला. पोलीस संरक्षणात हद्द निश्चित करून खांब रोवण्यात आले असून या हद्दीतील पिके तात्काळ काढून घेण्याची सूचना देण्यात आली आहे. हे अतिक्रमण काढण्यासाठी साबळेवाडी येथील संतोष साबळे यांनी गेल्या 5 वर्षांपासून शिरूर तहसीलदार, गटविकास अधिकारी यांनी टाकळी हाजी ग्रामपंचायतकडे वारंवार पाठपुरावा केला असून 2 वर्षांपूर्वी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणही केले होते. कायदेशीर बाबींची पूर्तता झाल्यानंतर अखेर त्यांच्या लढ्याला यश आले. अतिक्रमणधारकांना वेळोवेळी नोटीस देऊनही त्यांच्याकडून टाळाटाळ केली जात होती. त्यामुळे सरपंच अरुणा घोडे व ग्रामविकास अधिकारी राजेंद्र खराडे यांनी पोलीस, अग्निशामक दल, महसूल विभाग, पंचायत समिती, भूमी अभिलेख, आरोग्य केंद्र, कृषी महावितरण, सार्वजनिक बांधकाम, पशुवैद्यकीय विभाग आदी विभागांना उपस्थित राहण्यासाठी पत्रव्यवहार केला होता. अग्निशामक दलाच्या गाडीसह रुग्णवाहिका, पोलीस, सर्व यंत्रणेचे व विभागाचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. पंचायत समितीचे विस्तार अधिकारी बाळासाहेब गावडे व विष्णू गाडीलकर यांनी पूर्ण वेळ उपस्थित राहून या कारवाईचा पंचनामा केला. यामध्ये शेती, दुकान, घर, गैरसरकारी संस्था, स्वयंसेवी संस्था असे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून याबाबत तक्रारी आल्यास कारवाई केली जाईल असे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर तालुका उपसंपादक विजय थोरात.